आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांना माझा जय भीम. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी एका फार मोठ्या कार्यासाठी उपस्थित झालो आहोत. कोणते कार्य आहे ते? ते कार्य म्हणजे आपला हा जो सिंदेवाही शहर आहे, हा सिंदेवाही शहर एका नवीन जिल्ह्याच्या रूपात यावा. मग हा सिंदेवाही जिल्हा कशा पद्धतीनं नव्या रूपात येईल, या जिल्ह्याची निर्मिती कशी होईल आणि निर्मिती झाल्यानंतर या जिल्ह्याचा स्वरूप कसा राहणार, याच्या भौगोलिक सीमा कशा राहणार, याचं विश्लेषण करण्यासाठी आज आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजचा हा कार्यक्रम म्हणजे एका फार मोठ्या साखळी कार्यक्रमातील एक साखळी आहे. कशी साखळी आहे? 12 वर्षा अगोदर, 12 वर्षा अगोदर मी अखिल भारतीय मानवता पक्ष स्थापन केला. 12 वर्षा अगोदर अखिल भारतीय मानवता पक्षाची नोंदणी केली. कोणताही पक्ष जर समजा स्थापन करायचा असेल किंवा कोणताही पक्ष जर निर्माण करायचा असेल तर त्यासाठी तीन गोष्टींची आवश्यकता असते. एक, पक्षाला संघटना हवी. दोन, पक्षाला ध्येय आणि धोरणं हवीत. आणि नंबर 3, पक्षाला नेतृत्व हवं. 3 ऑक्टोबर 1957 रोजी नागपूरच्या दीक्षाभूमीवर लाखो बौद्ध लोक एकत्र जमा होऊन त्यांनी एका पक्षाची स्थापना केली होती. त्या पक्षाचं नाव होतं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.
3 ऑक्टोबर 1957ला जेव्हा तो पक्ष स्थापन करण्यात आला होता, तर एका पक्षाच्या निर्मितीसाठी ज्या तीन गोष्टी लागतात, ज्या तीन बाबींची गरज आहे, स्वतः बाबासाहेब म्हणतात, काय त्या तीन बाबी होत्या? लाखोच्या संख्येनं समुदाय होता. जेव्हा पक्ष स्थापन करण्यासाठी लाखो लोक होती, म्हणजे संघटना होती. बाबासाहेबांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या स्थापनेसाठी संकल्पना लिहून ठेवली होती, ज्याला खुले पत्र म्हणून ओळखल्या जाते किंवा ज्याचा खुला पत्र म्हणून परिचय आहे. म्हणजे ध्येय आणि धोरण होती. पण काय नेता होता? 3 ऑक्टोबर 1957ला जेव्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना झाली, तेव्हा त्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला नेता होता काय? मित्रांनो, संघटना होती, लाखोच्या संख्येने सभासद होते. प्रत्यक्ष बाबासाहेबांनी ठरवून दिलेली ध्येय आणि धोरण होती, पण दुर्दैवाने नेतृत्व नव्हतं. आणि ज्या वेळेस तो पक्ष स्थापन झाला, नेतृत्व नसल्यामुळे अनेक लोकांचं अध्यक्षीय मंडळ बनलं. म्हणजेच काय झालं की ज्या दिवशी त्या पक्षाचा जन्म झाला, त्या दिवशी त्या पक्षाच्या विभाजनाचे बीज देखील तिथे रोवल्या गेलेत. म्हणजे तो पक्ष जन्मला तर फुटीरतेचे बीज घेऊन, फुटीरतेचा अंकुर घेऊन. आणि म्हणून मग आज आरपीआय नावाचा पक्ष हा अस्तित्वात राहिलेला नाही, संघटना अस्तित्वात राहिलेली नाही आणि ध्येय धोरण अस्तित्वात राहिलेली नाही. पण 12 वर्ष अगोदर ही गोष्ट मला समजली होती. तेव्हा मी काय विचार केला, ध्येय आणि धोरण आहेत, बाबासाहेबांनी सांगून ठेवलेली आहेत, संघटना आहे, म्हणजे या पृथ्वीवर किंवा या भारतात जिथं जिथं बौद्ध मनुष्य आहे, जिथे जिथे बाबासाहेबाचा अनुयायी आहे, म्हणजे माझी संघटना आहे. म्हणजे या भारतात कुठे जर बौद्ध मनुष्य असेल, जर त्या बौद्ध मनुष्याचा जर आज जर कोणी जर नेता असेल तर तो Jitendra Raut आहे. जिथे जिथे बाबासाहेबाचा अनुयायी आहे, जर त्याचा जर समजा कोणी जर राजकीय जर नेतृत्व असेल तर तो Jitendra Raut आहे.
म्हणजे मी काय समजून चाललो होतो 12 वर्षा अगोदर, संघटना आहे, ध्येय धोरण आहे, मला फक्त माझं नेतृत्व प्रस्थापित करायचं आहे. मग मी 12 वर्ष माझ्या नेतृत्व प्रस्थापनेच्या कामाला लागलो. कधी कोणी म्हणावं सिंदेवाही गावातील कोणी माणसाने की जितेंद्र राऊतने इतक्या निवडणुका लढवल्या, पण आमच्या घरी जितेंद्र राऊत मत मागायला आला. तुम्हाला कोणी शोधून एक मनुष्य भेटणार नाही की जो म्हणेल की जितेंद्र राऊत माझ्या घरापर्यंत मत मागायला आला. मी कधी कोणाच्या दारापर्यंत मत मागायला गेलो नाही. कोणी असं म्हणावं की जितेंद्र राऊत या 12 वर्षात आमच्या घरी अखिल भारतीय मानवता पक्षाचा पुस्तक घेऊन आला किंवा आमच्याकडून 1 रुपयाची वर्गणी नेली किंवा आम्हाला सभासद बनवला. संघटना स्थापन करायची नव्हती, कारण जे जे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत ते ते माझी संघटना, ते ते माझे कार्यकर्ते. पण मग एक दिवस मला समजलं की आता ते जे रिपब्लिकन्स होते, म्हणजे 3 ऑक्टोबर 1957 ला जेव्हा पक्ष स्थापन झाला आणि एक रिपब्लिकन या देशात तयार झाला, ते 1957 चे रिपब्लिकन्स उरलेले नव्हते. मधून मग मी विचार केला की उद्या लोकांनी असं म्हणू नये की जितेंद्र राऊतनी सर्व संघर्ष केवळ स्वतःच्या नेतृत्वासाठी केला. म्हणून मी आरपीआयच्या लोकांना एकत्र आणण्यासाठी आणि रिपब्लिकन पार्टीची पुनर्स्थापना करण्यासाठी नागपूरला गोलमेज परिषद घेतली. नागपूरला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पुनर्स्थापनेचा फॉर्म्युला पुस्तक रूपाने प्रकाशित केला, प्रयत्न केला. सोशल मीडियावर आरपीआय फाउंडेशन नावाचा ग्रुप तयार करून लोकांना आरपीआय हा पक्ष कसा जनतेच्या रूपाने एक होईल, सर्व नेत्यांमध्ये कशी एकी होईल याच्यासाठी प्रयत्न केला. आणि त्याचा छोटा नमुना तुम्हाला माहित आहे, चंद्रपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही चंद्रपूर महानगर रिपब्लिकन पक्ष स्थापन केला. चंद्रपूर महानगरापुरतं मर्यादित आम्ही तिथल्या निवडणुका लढवल्या होत्या. मग पुन्हा सिंदेवाही तालुका रिपब्लिकन पक्ष स्थापन केला आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका त्या बॅनर खाली लढवल्या.
आणि मी तुम्हाला आश्चर्यजनकरित्या सांगतो की जेव्हा आम्ही सिंदेवाही तालुका रिपब्लिकन पक्ष गठीत केला, लोकांचा फार मोठा प्रतिसाद होता. पण त्यावेळेस दुर्दैव होतं की सुरुवातीच्या मिटिंगा घेण्यात, लोकांना एकत्र आणण्यात माझ्याकडे जो काही पैसा होता तो संपला. आणि जेव्हा मुख्य वेळ होती उमेदवार निवडण्याची, उमेदवार तयार करण्याची, नेमक्या त्यावेळेस माझ्याकडे पैसे नव्हते. आणि त्यावेळेसचा आमचा प्रयोग जर थोडक्यात जर असफल जर झाला असेल तर त्याला कारण आमचे मित्र रामटेके साहेबही आहेत, डेकोरेशनवाले. त्या निवड 5 वर्षा अगोदर मी या मंचावर अनेक कार्यक्रम घेतले आणि प्रत्येक वेळेस रामटेके साहेबांनी त्यांची सेवा आम्हाला बहाल केली. पण एका कार्यक्रमाचे पैसे रामटेके साहेबांचे माझ्यावर होते आणि रामटेके साहेबांच्या मनात कोण गैरसमज पेरला की काय त्यांचं त्यांना माहीत. ते उदार पैसे मागण्यासाठी मला असे त्रास द्यायला लागले की मी या ठिकाणीच येत नव्हतो. आमच्या या विहारात तेव्हा मिटिंगा चालायच्या, गेलो तिकडं कर तर रामटेके साहेब. असं करू करू माझं इकडे येणं म्हणजे फार अडचण निर्माण झाली. मग मी एक दिवस एक फोर व्हीलर केली. आम्हाला गावोगावी जाऊन मिटिंगा घ्यायच्या होत्या, पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुका होत्या. एक फोर व्हीलर केली, कार्यकर्ते बसवले, सुदामजी खोब्रागडे यांच्या घरासमोर गाडी लावली, आम्हाला जात होतं तिकडं. आणि अचानक रामटेके साहेब आले आणि त्यांनी पैसे मागितले. पण त्यांनी अशा रोषानं पैसे मागितले आणि त्या ड्रायव्हरनं ऐकलं आणि त्या ड्रायव्हरनं काय केलं, आपल्या मालकाला जाऊन सांगितलं. दुसऱ्या दिवशी ना का त्या मालकानं काही गाडी दिली नाही. अरे 2-4 दिवस फिरलो असतो, झाले असती वर्गणी गोळा, आमचे उमेदवार ठरले असते, मग रामटेके साहेबांनाच कार्यक्रम द्यायचा होता. आज मी दोष देत नाही किंवा त्यांना म्हणजे काही, पण तेही एक कारण आहे. जर त्या दिवशी जर समजा ती गाडी जर समजा कॅन्सल झाली नसती दुसऱ्या दिवशी, तर कदाचित आपला तालुका सिंदेवाही तालुका रिपब्लिकन पक्ष इतक्या जोमानं नाही का इथं असता आणि गावोगावचे लोक पॉझिटिव्ह झाले होते. त्या दिवशी मला समजलं की सामान्य माणूस किंवा गावातल्या माणसातून अजूनही बाबासाहेबांचं अनुयायित्व संपलेलं नाहीये. जर कोणी जागृत करणारा असेल तर जागृत.